नमस्कार, मी डॉक्टर निलेश. आज एक इंटरेस्टिंग केस घेऊन आलोय. केस आहे हाय ब्लड प्रेशर किंवा हायपर टेन्शन या आजाराबद्दलची. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे, hyper tension, high blood pressure हा आजार कुठे ना कुठे हृदयाला त्रास देत असतो. केस आहे बदलापूर ईस्ट वरून. पेशंटला ट्रीट केलंय अर्चना कांबळे मॅडम आणि डॉक्टर मीनल कुंभारे मॅडमनी. पेशंट आहेत मिस्टर विनोद म्हात्रे. विनोद सर जेव्हा माधवबागमध्ये आले तेव्हा ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये राहत नव्हतं. त्याचबरोबर ब्लड प्रेशरमुळे वेगवेगळी लक्षणं दिसत होती. एवढंच नाही तर हे ब्लड प्रेशर कंट्रोल करण्यासाठी औषधं घ्यायला लागत होती. cholesterol वरती फरक पडत होता. पण जशी त्यांनी माधवबागमध्ये Treatment घेतली, ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये आलं, cholesterol च्या लेवल्स कंट्रोलमध्ये आलं आणि ॲलोपॅथीची औषधं कमी झाली. एवढंच नाही, वजन सुद्धा कमी होण्यामध्ये मदत मिळाली. ज्यावेळेस सर माधवबागमध्ये आलेले त्यावेळेस त्यांना ब्लड प्रेशरच्या त्रासाबरोबर जॉईंट पेन होतं, कमरेत दुखत होतं, असे वेगवेगळे त्रास घेऊन आले होते. ब्लड प्रेशरचा त्रास नुकताच कळाला होता, cholesterol चा त्रास तर बऱ्याच दिवसांपासून चालू होता, त्यासाठी औषधं घ्यायला लागत होतं. या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस अर्चना मॅडमनी समजल्या त्यावेळेस त्यांचं वजन जवळजवळ एटी थ्री पॉईंट नाईन होतं. ब्लड प्रेशर विथ औषध, म्हणजे काय औषधं घेऊन ब्लड प्रेशर ते one twenty two by seventy three पर्यंत होतं. एबीपीएम ची जी काही तपासणी करतो आपण, ज्याच्यात दिवसाचा ॲव्हरेज, रात्रीचा ॲव्हरेज आणि पूर्ण दिवस आणि रात्रभराचा ॲव्हरेज ह्या सगळ्या रिडिंग केल्या गेल्या. ह्या औषधांसकट कुठेतरी आपल्याला नॉर्मलला राहताना दिसत होत्या, परंतु ह्या औषधांच्या जोरावरती होतं. पेशंटची अपेक्षा होते कुठेतरी औषधं बंद करून मला नॉर्मल लाईफ जगायचं आहे. जसं सरांची एक्सपेक्टेशन होते त्यासाठी अर्चना मॅडमनी त्यांना डाएट पार्टमधनं गोबीपी डाएट बॉक्स सांगितला, Panchakarma च्या Treatment, एक्सरसाइज, हर्बल मेडिसिन्स आणि रेग्युलर स्वतःचं मॉनिटरिंग या सगळ्या गोष्टींचं मार्गदर्शन केलं. याचं परिणाम म्हणून वजन त्यांचं छानपैकी कमी झालं, जवळजवळ तीन ते चार किलोने वजन कमी झालं, ब्लड प्रेशर नॉर्मलला आलं, कुठलीही गोळी औषध न घेता. एवढंच नाही, ब्लड प्रेशरची तर गोळी पूर्णपणे बंद झाली, पण त्याचबरोबर cholesterol साठीची गोळी सुद्धा पूर्णपणे बंद करावी लागली. cholesterol च्या रिपोर्ट मधली सुधारणा पण छानपैकी झालं. जे बॅड cholesterol होतं, ट्रायग्लिसराईड जे पाचशेच्या घरात होतं ते दीडशे पर्यंत आलं. अशी छान इम्प्रुव्हमेंट सरांना मिळाली. त्याचबरोबर एबीपीएमच्या तपासणीमध्ये सुद्धा ब्लड प्रेशरचे रिडिंग नॉर्मल पर्यंत आलं. हे सगळं सरांनी जे काय घडून आलं त्यात त्यांचा आहाराचा वाटा खूप महत्वाचा होता. आपण फोटो बघू शकतो, आहाराचे फोटो ते रेग्युलरली पाठवत होते. माधवबागचं विशेष एम आय बी पल्स ॲप आहे यावरती. या सगळ्या गोष्टींमध्ये त्यांच्या रेग्युलर एक्सरसाइज देखील चालू होतं. या सगळ्या गोष्टी त्यांनी छान पद्धतीने करून दाखवल्या, त्यासाठी त्यांचं अभिनंदन. हे मेडल विशेष करून त्यांनी जी काय अचिव्हमेंट मिळवली त्यासाठी अभिनंदन सर. आणि असंच स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्या. आता हा व्हिडिओ जर का आपण बदलापूर एरियातनं जर का बघत असाल, बदलापूर ईस्ट मधनं बघत असाल आणि तुम्हाला ब्लड प्रेशर संदर्भात काही तक्रारी असतील तर निश्चिततेने बदलापूर ईस्ट क्लिनिकला व्हिजिट करा. Doctor Archana madam, doctor Meenal madam तुम्हाला तिकडे भेटतील. क्लिनिकचा ऍड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर आता स्क्रीनवरती दाखवला आहे. याचबरोबर फेसबुक, इंस्टाग्राम, युट्यूब वरती पण तुम्ही माधवबाग बदलापूर ईस्ट सर्च करून क्लिनिकला कनेक्ट करू शकता. त्यामुळे नक्की तुम्ही स्वतःची काळजी घ्या. त्याच्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा आणि thank you very much.